नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनेलवर, जिथे आपण घेऊन येतो रोज नवीन सरकारी भरतीची संपूर्ण माहिती अगदी सोप्या भाषेत. आज आपण पाहणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस बद्दलची संपूर्ण माहिती. चला तर मग सुरू करूया. नवी मुंबई महानगरपालिकेकडून मोठी भरती जाहीर करण्यात आलेली आहे. ही भरती स्टाफ नर्स, महिला व पुरुष कर्मचारी जे काही उमेदवार असतील ते अर्ज करू शकतात. पदांची संख्या चव्वेचाळीस आहे. नोकरीचं ठिकाण नवी मुंबई असणार आहे. या पदामध्ये जर भरती झालं तर सुरुवातीला तुम्हाला वीस हजार एवढं वेतन असणार आहे, जे पुढे जाऊन वाढू शकतं. अर्ज तुम्हाला करायचा आहे. याच्या अर्ज करण्याची दिनांक पंधरा ऑक्टोबरपासून सुरू झालेली आहे आणि अंतिम दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही असणार आहे. अर्ज सादर करण्याचा पत्ता देखील मी तुम्हाला सांगतो, लिहून घ्या. वैद्यकीय आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग, तिसरा मजला, एन एम एम पी मुख्यालय, प्लॉट क्रमांक एक, सेक्टर पंधरा अ, किले गावठण जवळ, C B D Belapur, Navi Mumbai. Pin code लिहा four zero zero six one four हा पत्ता आहे. या भरतीसाठी जर आपण वयोमर्यादा पाहिली तर ओपन कॅटेगरीसाठी अडतीस वर्ष आणि जी काही इतर रिझर्व्ह कॅटेगरी असेल त्यांना त्रेचाळीस वर्षापर्यंत जास्तीत जास्त ते अर्ज करू शकतात. निवड प्रक्रिया, भरतीची निवड प्रक्रिया मुलाखतीद्वारे केली जाण्याची शक्यता आहे, तरी अधिकृत जाहिरात तुम्ही काळजीपूर्वक वाचून घ्या. अर्ज करताना सर्व कागदपत्राची जी काही झेरॉक्स असेल ती जोडायला विसरू नका. अर्ज फॉर्म पूर्ण बरोबर आहे का नाही ते चेक करा, अन्यथा अर्ज नामंजूर होऊ शकतो. ह्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता तुमच्याजवळ बारावी पास असणं हे काय सर्टिफिकेट आहे हे असणं आवश्यक आहे. तसेच जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग केलेलं असावं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र नर्स नर्सिंग काउन्सिलिंग रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन असणं हे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, ही होती नवी मुंबई महानगरपालिका स्टाफ नर्स दोन हजार पंचवीसबद्दलची संपूर्ण माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता या भरतीच्या अधिकृत जी काही पी डी एफ असेल ती तुम्हाला कुठं भेटेल, स्क्रीनवर बघा. स्क्रीनवर जे काय आपला अधिकार हे आपलं इंस्टाग्राम चॅनल आहे, त्या इंस्टाग्राम चॅनलवर तुम्ही त्या प्रोफाईलवर जायचं. प्रोफाईलवर गेल्यानंतर खाली बघा, तुम्हाला व्हॉट्सअपच्या चॅनलची लिंक दिसते, त्या लिंकवर क्लिक करायचं. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला रिडायरेक्ट होता आणि त्या व्हॉट्सअपचं जे काही चॅनल आहे आपला अधिकार, त्याच्यामध्ये या व्हिडिओची मी पी डी एफ दिलेली आहे. ती पी डी एफ ओपन करा, संपूर्ण पी डी एफ पहा आणि लगेच अर्ज करा. आपले जे काही मित्रमंडळी असेल त्यांना नक्की व्हिडिओ शेअर करा. आपला अधिकार चॅनल नक्की फॉलो करा. मनापासून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.